दत्त महाराजांखेरीज कोणत्याही देवताची दिनचर्या अशी दिसत नाही. राजा ज्याप्रमाणे सर्वत्र गुप्त रूपाने फिरून आपल्या प्रजेची काळजी घेतो, त्याप्रमाणेच दत्त महाराज सर्वत्र फिरून आपल्या भक्तांचे योगक्षेम चालवतात. जो जो करील स्मरण म्हणजे केवळ स्मरण हीच ज्याची भक्ती आहे, त्या स्मरण भक्तीला वश होऊन दत्त महाराज तात्काळ तिथे पोचतात आणि इच्छित असे सर्व आपल्या भक्तांना देऊ करतात. कलियुगात दत्त भक्ती ही अत्यंत दुर्लभ मानली गेली आहे आणि ही भक्ती सांप्रत काळात ज्याच्या वाट्याला आली तो खरोखरी धन्य म्हणावा लागेल. दत्त महाराजांची दिनचर्या अनेक जागी वर्णन केलेली आपल्याला दिसून येते. माणिकप्रभू महाराजांनी केलेल्या आरतीत दत्त महाराजांच्या दिनचर्येचा काही भाग दिला आहे. श्री क्षेत्र गाणगापूर येथे ही आरती म्हटली जाते.
दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी. शेषाचली आसन शेषाचली आसन माहुरगडात निद्रास्थान माहुरगडात निद्रास्थान. दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी. स्नान करी काशीत स्नान करी चंदन लावी पंढरपुरी चंदन लावी पंढरपुरी. दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी. कोल्हापुरी फिर झोळी कोल्हापुरी फिर झोळी भोजन करीत पुरी पांचाळी भोजन करीत पुरी पांचाळी. दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी. तुळजापुरी धुई हस्त तुळजापुरी धुई हस्त मेरू शिखरी समाधिस्थ मेरू शिखरी समाधिस्थ. दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी. माणिक सद्गुरुनाथा माणिक सद्गुरुनाथा जगव्यापक त्रिसुता जगव्यापक त्रिसुता. दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी दत्ता ब्रह्मचारी रे ब्रह्मचारी.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.